हीच तुमची ताकद आहे. श्री स्वामी समर्थ त्यांनाच निवडतात जे तुटलेल्या वाटांवरती, काट्यांच्या वाटांवरती चालतात, राहतात. स्वतःला एक वचन द्या, आजपासून मी भीतीत जगणार नाही, मी स्वतःला कमी समजणार नाही, मी माझ्या आयुष्याचा शिल्पकार आहे आणि बनणार आहे. श्री स्वामी समर्थांचे नामस्मरण करा. मनात शांतपणे उच्चारा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. जप फक्त ऐकू नका, तो अनुभवा. प्रत्येक अक्षर, प्रत्येक स्पंदन तुमच्या शरीरातील प्रत्येक पेशीमध्ये नवी ऊर्जा निर्माण करेल. जसे जसे तुम्ही हा जप मनात घोळ जास्त वेळा म्हणाल, मन शांत होईल, विचार शुद्ध होतील व दिवस लक्षात ठेवा, कारण आजपासून होतील तुमच्या जीवनात परिवर्तनाची सुरुवात होईल. आज तुमच्या अंतर्मनातील भीती पळून जाईल, तुमची आत्मशक्ती स्वामींच्या कृपेशी जोडली जाईल आणि तेव्हा आत्मा स्वामींशी जोडला जाईल तेव्हा काहीही अशक्य राहणार नाही. प्रत्येक गोष्ट साध्य होईल. तुम्ही विशेष आहात, म्हणूनच हा संदेश तुमच्यापर्यंत पोहोचलेला आहे. जर तुम्ही अजूनही हे शब्द ऐकत आहात तर विश्वास ठेवा, श्री स्वामी समर्थांनी तुम्हाला निवडलं आहे. आता हळूहळू मनातल्या मनात नामस्मरण करा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तुम्हाला जाणवेल तुमच्या आतली नकारात्मकता दूर होऊ लागली आहे. भीती, चिंता, राग हळूहळू कमी होत आहेत आणि त्यांच्या जागी एक नवी ऊर्जा, एक दिव्य प्रकाश तुमच्या अंतरात भरून लागला आहे. स्वामींचा संदेश सांगत आहे, जे काही तुमच्या जीवनात घडत आहे ते तुमच्या उन्नतीसाठीच घडत आहे, म्हणजे प्रगतीसाठीच घडत आहे. अडचणी आयुष्यात असतील, समस्या येत आहेत, तर हेच समजा की श्री स्वामी समर्थ तुम्हाला अजून मजबूत बनवत आहेत. जसं लोखंड तापल्याशिवाय तलवार बन बनत नाही, तसंच तुमचं अंतर्मन या संघर्षातून जाऊन पुढे निघेल तेव्हा अधिक तेजस्वी आणि दृढ बनेल. एकदा विचार करा, तुमच्या जीवनातील सर्वात मोठी जखम कोणती आहे? तो कोणता अनुभव आहे अजूनही तुम्हाला आतून अस्वस्थ होईल? तर तुम्ही आपला आतून स्वतःला विचारून झाल्यानंतर आठवण जी आहे तुम्हाला प्रत्येक वेळी कमकुवत बनवते, म्हणून आज तीही स्वामींच्या चरणी अर्पण करा. कल्पना करा की जणू तुम्ही तो दुःखाचा भार कमी सोडून दिलेला आहे, हळुवारपणे स्वामींच्या पायाशी ठेवत आहात आणि स्वामी शांत हसत म्हणत आहेत, आता भार माझा आहे, आता तू मुक्त आहेस. तुझ्या अंतर्मनात असलेली भीती, त्यानंतर अपराधीपणा, वेदना, ते सगळं सोडून द्या. हेच स्वामी शिकवतात. त्या मागोमाग मुक्ती आहे. जेव्हा तुम्ही जुन्या गोष्टी सोडायला शिकता तेव्हाच नव्या जीवनाचे दरवाजे उघडतात. म्हणून श्री स्वामी समर्थ. कल्पना करा की तुमच्या सभोवताली एक स्वच्छ शुभ्र प्रकाश आहे.
आणि शीतल पण सामर्थ्यशाली हा प्रकाश तुमच्या भोवती लपेटतो. डोक्यापासून पायापर्यंत हीच स्वामींची दिव्य ऊर्जा आहे, जी तुम्हाला सुरक्षित करते, स्थिर करते, शांत करते. आता हळूहळू मोठा श्वास घ्या. हळूवारपणे तुम्ही सोडा. प्रत्येक श्वासाबरोबर जाणवा, तुमचा मनातील भार हलका होत आहे आणि तुम्ही मुक्त होत आहात. आणि जसं जसे तुमचे मन हलके होत जाते, तस तसे तुमच्या खऱ्या स्वरूपाच्या अधिक जवळ पोहोचत आहात. आता जर मंडळी, आजचा हा स्वामी संदेश तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.